नहीं चलो, हाँ हाँ, उसको जाने दो, चलो नहीं नहीं
हो. ट्रेनिंग शिक्षकांना न्याय, ट्रेनिंग शिक्षकांना न्याय नको.
हाँ, S S C text
कालावधी कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? ट्रेनिंग शिक्षकाचा कालावधी, ट्रेनिंग शिक्षकाचा कालावधी. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. भीक नको, भीक नको. ट्रेनिंग शिक्षकाचा कालावधी, ट्रेनिंग शिक्षकाचा कालावधी. भीक नको, भीक नको. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
गुरुजन युट्यूब चॅनल.
या.
तर बोला.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या अ, प्रशिक्षणार्थ्यांच्या निवड केल्या होत्या त्यामध्ये ट्रेनिंग शिक्षक असेल यांचा कार्यकाळ जो होता तो सहा महिन्याचा होता. आता सहा महिन्याच्या नंतर काय तर अ, माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी स्टेटमेंट दिलं होतं की ह्या हे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना कायमस्वरूपी या ठिकाणी अ, रुजू केलं जाईल.
सुरभी काय म्हणतोय त्याचा वेगळा विषय असतो.
परंतु आम्ही निवेदन दिले, नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही जाऊन निवेदन दिले, परंतु अजूनही सरकारने दखल घेतलेली नाही. म्हणून आमचं बीड जिल्ह्याचं कार्यमुक्त पत्र काढल्याच्या नंतर आम्ही आज कलेक्टर ऑफिस या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन बेमुदत सुरू राहणार आहे. तरी मंत्री महोदय होतो की आपण लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, सकारात्मक निर्णय घेऊन आम्हाला आहे त्या स्थापनेवरती पुनर्रुजू करून देण्यात यावे अशी मी मंत्री महोदयांना विनंती करतो.
नाही, बोला.
सर, तुम्ही बोला ना, बोला ना, देतो ना. घेऊ ना, अजून घेऊ आपण.
सगळ्या संधी द्या. बोला बोला. गणेशराव बोला.
नमस्कार. आज खरं तर दुर्दैव आहे आमचं की आम्ही प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर सुद्धा आमचा जो कालावधी आहे, शासनानं आश्वस्त केलं होतं आम्हाला की तुमचा कार्यकाळ तो सहा महिन्याचा प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला वाढवून देण्यात येईल. परंतु खरंच जे युवा तरुण आहेत त्यांच्याकडे ती गुणवत्ता आहे आणि प्रशिक्षण झाल्याच्या नंतर आम्ही ते आमच्याकडे पात्रता आलेली आहे की आम्ही विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकतो, त्यांना गुणदान करू शकतो. परंतु या शासनाने आमची दखल घेतलेली नाही. आम्ही मुंबईला गेलो, नागपूरला गेलो आणि असंख्य असे निवेदन आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय संघटनेच्या माध्यमातून, परंतु सरकारने आमची दखल घेतलेली नाही. या सरकारला एवढीच विनंती असेल आमची, येत्या सहा महिन्याचा आम्हाला परत तुम्ही कालावधी वाढवून देऊन आम्हाला हाय त्या आस्थापनेवर तुम्ही काम करण्याची संधी द्यावी. आणि जे तरुण आमच्या या ठिकाणी आलेले आहेत, खरं तर त्यांचा संसार आज उघड्यावर पडण्याची वेळ आलेली आलेली आहे. मायबाप सरकारने आमच्यावर गांभीर आम्हाला पुरत परत आस्थापनेवर रुजू करून आम कृपा करा एवढी एक सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
द्यायचं यांच्याकडे बोला.
हा व्हिडिओ शाळेवरती असतील किंवा विविध आस्थापनेतील असतील, सर्वांच्या या मागणीला धरून या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. मला शासनाला एकच म्हणायचं आहे, तुम्ही अगोदर फक्त एक आमिष दिलं होतं का की आम्ही तुम्हाला या एक प्रशिक्षण देऊ आणि त्याच्यानंतर तुम्हाला नोकरी देऊ, आणि आता इलेक्शन झालंय, सर्व व्यवस्थित झालंय, तुमचं सत्ता आली, सर्व गोष्टी ठीक आहेत, परंतु आमचं काय, आम्हाला असंच वाऱ्यावर सोडणार आहात काय सरकार माबाप तुम्ही? तर आम्हाला एक तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आमची ही जी मागणी आहे ती आमचा कालावधी पूर्ण करण्यासाठी ती वाढ द्यावी त्या कालावधीला, एवढीच मागणी आहे, प्रमुख मागणी ही सरकारने पूर्ण करावी. या ठिकाणी एवढंच बोलतो आहे.
यांच्याकडे द्या. बोला.
खर तर सर्वात प्रथम गुरुजैन चॅनलचे अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कारण आमचा जो मुद्दा होता हा मुद्दा अखंड महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तो चॅनल आहे फक्त गुरुजैन चॅनल. अगदी मी तळमळीनं तळमळीनं अंतःकरणापासून मनापासून अखंड महाराष्ट्रातील सर्व ट्रेनिंग शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी मी पुनश्च एकदा आपल्या चॅनलचे मनापासून आभार मानतो. आमचा आम्हाला फार काही नकोय, आम्हाला काय पाहिजे, फक्त आमचा कार्यकाळ वाढवून पाहिजे. आम्ही काय मागितलं, आम्ही भीक मागितलंय नकोय, आम्ही दान मागितलं आमच्यासाठी नकोय, आम्ही फक्त आमच्या हातून प्रामाणिकपणे लहान मुलांची शाळेमध्ये जाऊन सेवा घडण्याची संधी आम्ही मागत आहोत. आम्ही कुठली चुकीची गोष्ट मागत नाही तो आम्ही काय मागतो, आमच्या हातून लहान मुलांची सेवा घडवून नवीन पिढी अगदी आदर्श घडावी यासाठी आम्ही हक्कानं रोजगार मागतो. निवडणुकीच्या अगोदर आदरणीय मुख्यमंत्री निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी काय सांगितलं होतं, तुम्हाला सहा महिने प्रशिक्षण देऊन सहा महिन्याचं तुम्हाला विद्यावेतन देऊन त्यानंतर त्याच स्थापनेमध्ये आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. हे त्यांचं ऑन कॅमेरा स्टेटमेंट आहे. ते स्टेटमेंट सर्वांपाशी रेकॉर्ड आहे. अगदी आम्ही त्यांच्या त्याच मुद्द्याला धरून आम्ही काय मागतो, फक्त आमचा कार्यकाळ वाढून द्या. आम्हाला लाख रुपये पगार नकोय, आम्हाला त्यांचा दोन लाख रुपये नकोय, आम्हाला काय हवंय आहे त्या त्या पगारामध्ये का होईना, फक्त आम्हाला आमचा कार्यकाळ वाढून द्या, फक्त एवढीच आमची विनंती आहे. आमचा पगार चार दिवस पाठीमागे होईल, पुढे होईल, तुम्ही इतर शिक्षकांना किती पगार देता याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. तुम्ही त्यांना अजून जास्त पगार द्या त्याच्याशी बी आम्हाला काही देणं घेणं नाही. पण तुम्ही, मी तर आपल्या चॅनलच्या वतीनं महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीसजी यांना विनंती करतो की तुम्ही या महाराष्ट्रामधील शिक्षकांच्या कार्याचा आढावा घ्या, या महाराष्ट्रामधील ट्रेनी शिक्षकांच्या कार्याचा तुम्ही आढावा घ्या. त्यांचं काम कसं आहे? अहो, जी केंद्र सरकारची योजना होती नवसाक्षर योजना, ती योजना यशस्वीपणे पार पाडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या ट्रेनी शिक्षकांनीच केलंय. हे मी आवर्जून अंतःकरणापासून या ठिकाणी सांगू इच्छितो. फक्त जसं आम्ही ते कार्य पार पाडलंय त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील प्रशासनाने त्यांच्या हाती जे काम घेतलंय ते काम आहे जरेवाडी पॅटर्न. आणि जरेवाडी पॅटर्न जर यशस्वी करायचा असेल तर आमचा कार्यकाळ वाढवून सरकारला द्यावाच लागल. आणि आमच्यापाशी भरपूर पर्याय आहेत, पण नाही, आम्ही जे पर्याय वापरतो ते अगदी रीतसीर कायद्याला धरून आणि हे पर्याय आम्ही वापरणार आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचा चुकीचा पर्याय अवलंबणार नाही. पुन्हा एकदा विनंती करतो, आमचा कार्यकाळ वाढवावा आणि याच ठिकाणी मी थांबतो. आदरणीय सर बोलतो.
बोला बोला बोला.
सर्वप्रथम मी एकनाथ शिंदे साहेब माझे मुख्यमंत्री यांचा ट्रेनिंग शिक्षकाच्या वतीने अभिनंदन करतो.
थोडक्यात बोला.
अभिनंदन यासाठी करतो की आम्हाला सहा महिने सहा महिने होईना जॉईनिंग करून घेतलं. आम्हाला जेवढा सुरुवातीला जॉईनिंग केल्याच्या नंतर आनंद झालता त्यापेक्षाही पलीकडं आज आम्हाला दुःख आहे, कारण की आम्हाला कार्यमुक्त करत आहात. साहेब, तुमचा कुठेतरी गेम होतोय. या ट्रेनिंग शिक्षकाच्या वतीने मी तुम्हाला, मी इतका मोठा नाही की तुम्हाला मार्गदर्शन करण्या इतका एक छोटासा तुमचा लाडका भाऊ आहे. तुम्ही आम्हाला अशी वागणूक दिलती की हे ट्रेनिंग शिक्षक प्रशिक्षणार्थी माझे लाडके भाऊ आहेत. त्याचप्रमाणे तुमचा छोटासा भाऊ म्हणून तुम्हाला विनंती आहे साहेब, तुमचा कुठेतरी गेम होतो याचा तुम्ही विचार करावा, कारण की तुमच्यामुळे कमीत कमी असं ते शंभर आमदार आहेत पाचशे ते हजार मतांनी. आणि साहेबांना विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबांना की आमचा सहा महिन्याचा कालावधी बारा महिने करावा, हीच विनंती.
सर बोला.
बोला ना इकडे काय.
सर्वप्रथम मुख्यमंत्री साहेब, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री साहेब यांना विनंती करतो की आमचा ट्रेनिंग शिक्षकाचा कार्यकाळ हा सहा महिन्याहून बारा महिने करण्यात यावा. आम्ही सहा महिने पूर्ण मन मन लावून काम केलेलं आहे. जो आमचा कार्यकाळ आहे हा जिरेवाडी पॅटर्न जो लाभत आहेत आपण बीड जिल्ह्यामध्ये, त्यासाठी पुरेपूर आमचा त्यांना उपयोग होणार आहे जिरेवाडी पॅटर्नला सुद्धा. त्यामुळं आमचा कार्यकाळ वाढण्यात यावा. आणि ही योजना सर मला सांगायचं असं वाटतंय की केवळ फक्त मतदानासाठीच आमचा उपयोग करून घेतला का, किंवा इलेक्शन झालं म्हणून आम-, आम्हाला वाऱ्यावर सोडता का? हा मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्य मंत्री साहेबांना आमचा विनंती आहे की आमचा कार्यकाळ हा सहा महिन्याहून बारा महिने झालाच पाहिजे.
सर इथे या तुम्ही, इथे बॅनर.
विषय असा आहे की निवडणुकीच्या आधी आम्ही लाडके भाऊ होतो, मग आता सावत्र भावासारखी वागणूक का सरकार देतंय? हा? माझ्या मते जेव्हा इलेक्शन व्हायच्या तोंडावर सहा महिने तीन महिने आधी आम्हाला पर लाडका भाऊ लाडका भाऊ लाडका भाऊ, मग आता लाडका भाऊ सावत्र का झाला? माझा प्रश्न सरकारला आहे की आपला काम म्हणतात भाड में जाय जनता, हे कशामुळं? म्हणजे आपलं काम झालं की संपलं, नंतर काय? या प्रशिक्षण कालावधीमध्ये असं त्यात नमूद केलेलं होतं त्या बेरोजगारांना आम्ही आधी काय करतो, प्रशिक्षण देतो आणि आम्ही त्यांना नोकऱ्या देऊ. मग आता आमचं प्रशिक्षण झालंय, आम्हाला नोकरी दिली पाहिजे ना. हा मुख्य मुद्दा आहे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे. हे बघ, दखल शासनाला घ्यावीच लागणार आहे. नसल तर याच्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो की आम्ही लाडके भाऊ होऊ शकतो तितके आम्ही तुम्हाला चांगले मानतो, तितकं आम्ही तुमच्या वाईट मानू. आम्ही जितक्या प्रमाणात तुम्हाला सहकार्य केलं तितक्या प्रमाणात तुमच्या विरोधात जाण्याची सुद्धा क्षमता आमच्या ट्रेनिंग शिक्षकांमध्ये आहे.
सर बोला.
गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आमची एकच विनंती आहे, हे जे आमचं आंदोलन चालू आहे ठिय्या, जर सरकारने ह्या आंदोलनाची दखल जर नाही घेतली, ठिय्याचं उग्र आंदोलन करतो ना आम्ही. ठिय्या तर सध्या ठिय्याच आहे, शांततेच्या मार्गाने चाललो होतो आम्ही सध्या. जर सरकारने दखल नाही घेतली तर आम्ही उग्र आंदोलन करणार, एवढीच मी गुरुजन चॅनलच्या माध्यमातून
सरकारला विनंती.
सरकारला विनंती करतो.
सरजी बोला.
आज या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी ट्रेनिंग शिक्षक या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. आमच्या प्रमुख मागण्या या गुरुजन चॅनलच्या वतीने मी सरकारशी मांडतोय की आमचा कार्यकाळ वाढवण्यात यावा, युवकांचा आक्रोश या सरकारने घेऊ नये. येणाऱ्या पुन्हा निवडणुका आहेत, आमची हात जोडून विनंती आहे या आमच्या मागण्या पूर्ण करून पुन्हा सहा आम्हाला वेळ वाढून पुन्हा रोजगार द्यावा.
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही त्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, संविधानिक मार्गाने आंदोलन करण्यात येईल. सरकारने या युवकांचा रोष न घेता आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी आम्ही गुरुजन चॅनलच्या वतीने आपणास विनंती करतो.
घोषणा एकदा. नमस्कार, गुरुजन युट्यूब चॅनलचे सर्वात प्रथम आभार. मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला तुम्ही सहा महिन्यासाठी रोजगार दिला. आज आम्ही सुशिक्षित रोजगार म्हणजे युवक आहोत महाराष्ट्रातील. तुम्ही आम्हाला ठीक आहे सहा महिन्यासाठी रोजगार दिला, पण आता आमचं भविष्याचं काय? आमच्या जीवावरती आमचं कुटुंब आहे. ठीक आहे, तुम्ही इलेक्शन पुरतं योजना चालू केली, मान्य आहे आम्हाला, पण हे तुम्ही कंटिन्यू ठेवा. कारण हा विषय फक्त एक बीड जिल्ह्याचा नाही आहे. तुम्ही जवळपास एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचा विश्वासघात केलेला आहात. तुम्ही जो प्रमाणपत्र देणार आहात आम्हाला, तो प्रमाणपत्र आम्हाला कुठंच उपयोगी येणार नाही. आज आम्ही जिल्हा परिषद शाळेवरती तन मन धनाने आज सहा महिने आम्ही काम केलेलं आहे आणि आणि त्याचा कुठेतरी आम्हाला मोबदला म्हणून तुम्ही आम्हाला पुढच्या भरतीमध्ये तरी सवलत द्यायला पाहिजे अशी एक अपेक्षा आहे. मायबाप सरकारला विनंती आहे, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवा भाऊंना विनंती आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा शिंदे साहेब, आपल्या मायबाप सरकारची विनंती आहे आपल्याला हात जोडून की आम्हा तरुणांना तुम्ही बेरोजगार करू नका. जसं तुम्ही आम्हाला लाडके भाऊ म्हणून वागणूक इलेक्शन पुरतं दिला, तसं कंटिन्यू तुम्ही आम्हाला लाडके भाऊ म्हणून वागणूक द्यावा अशी एक अपेक्षा आहे. आणि धन्यवाद, थांबतो.
ट्रेनिंग शिक्षकांना न्याय
मिळालाच पाहिजे,
भेटलाच पाहिजे,
शिक्षकांना न्याय,
मिळालाच पाहिजे.
कालावधी
वाढलाच पाहिजे.
कालावधी नको.
हक्क द्या, हक्क द्या.
मायबाप सरकार करू नका पुन्हा बेरोजगार.
कट करा.
हम्म.